बाहेर धोधो कोसळणारा पाऊस असला की आपण खमंग, झणझणीत आणि कुरकुरीत असे पदार्थ बनवतो, पण कधी कधी अशा पावसामध्ये गोड पदार्थ खायला सुद्धा छानच लागतात. आज मी येथे पारंपरिक पद्धतीने गूळ घालून गव्हाच्या पिठाचा शिरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला क्लिक करायचंय आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. हा शिरा तुम्ही कधीही बनवून खा, छानच लागतो. त्यातल्या त्यात घरामध्ये जर बाळंतीण बाई असेल तर तिच्यासाठी हा शिरा खास करून बनवला जातो आणि त्यासोबत घोळ लिंबू दिला जातं. हे घोळ लिंबू बाळंतिणीला बाधत नाही, तोंडाची चव वाढवतं व पचनक्रिया सुधारतं. यासाठी हे घोळ लिंबू आणि गव्हाच्या पिठाचा शिरा विशेष करून बाळंतिणीला दिला जातो. चला तर मग हा शिरा कसा बनवायचा ते बघूयात. एका कढईमध्ये एक मोठी वाटी साजूक तूप टाका व चांगलं गरम करून घ्या. या शिऱ्यासाठी साजूक तूप थोडंसं जास्तच लागतं आणि जास्तच टाकावं तरच शिऱ्याला चव छान येते. किती शिरा बनवायचा आहे त्या हिशोबाने गव्हाचं पीठ घ्यायचंय. गव्हाच्या पिठाचा शिरा चवीला छान असतोच, त्याचसोबत त्यामुळे पित्त वाढत नाही, दमदार राहतो आणि पोटभरीचा नाश्ता असतो. करायला सोपा असला तरी याच्यासाठी भाजायची जी मेहनत आहे ती थोडीशी जास्तच आहे. साजूक तुपामध्ये गव्हाचं पीठ भाजताना अतिशय मंद आचेवरती भाजावं लागतं. पीठ जर कच्चं राहिलं तर शिऱ्याला चव व्यवस्थित येत नाही व जितकं पीठ तुम्ही खमंग भाजाल तितका शिरा चवीला छान होतो आणि दिसायलाही सुंदर दिसतो. पीठ व्यवस्थित भाजून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. दूध किंवा पाणी काहीही टाकू शकता, पण दुधामुळे शिऱ्याला चव अजूनच छान येते, त्यामुळे येथे दूध वापरले. दूध हलकंसं गरम हवं. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित एकत्र करून घ्या, नाहीतर मग गाठी होऊ शकतात. पीठ चांगलं भाजलेलं असलं म्हणजे शिरा अगदी मोकळा होतो, नाहीतर मग चिकट होतो आणि चिकट झालेला शिरा खावासा वाटत नाही. यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ टाकताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. गूळ टाकल्यानंतर परत एकदा हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. यामध्ये आपण टाकणार आहोत जायफळ पावडर. शक्यतो जेव्हा आपण गुळाचा गोड पदार्थ बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये जायफळ पावडरच टाकावी, वेलची पावडर टाकायची नाही. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट टाकूयात आणि परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. या पद्धतीनं गरमागरम पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा गूळ टाकून बनवलेला शिरा तयार आहे. गरमागरम पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा शिरा कोणत्याही मोसमामध्ये खा, चवीला छानच लागतो. या शिऱ्यासोबत घोळ लिंबू खायला छान लागतं. हे घोळ लिंबू कसं बनवायचं त्याची रेसिपी मी चॅनलवरती व पेजवरती दोन्हीकडेही अपलोड केली आहे, नक्कीच बघा. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. धन्यवाद.